राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. राजधानी पुन्हा आपचीच, दिल्लीत आपला स्पष्ट बहुमत, एक्झिट पोल. केंद्र व राज्य शासनाच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात उद्या नांदेड जिल्हा काँग्रेसच्या वतीने भव्य रास्ता रोको आंदोलन. कंधार तालुक्यातील दुष्काळग्रस्तांसाठी अकरा कोटी एकोणऐंशी लाखाचा निधी मंजूर. जिल्हा परिषद सदस्य दिनकर शेवाळे यांना पोलीस कोठडी. राष्ट्रीय लोक अदालतीचे चौदा फेब्रुवारी रोजी आयोजन. शिष्यवृत्तीचे अर्ज ऑनलाईन करा. आता बातमीपत्र विस्ताराने. आम आदमी पक्ष दिल्लीचं तख्त काबीज करेल असा अंदाज एबीपी माझा निल्सनच्या सर्वेत वर्तवण्यात आला आहे. राजधानी दिल्लीत नरेंद्र मोदीचा वारू रोखण्यात आपला यश येईल असंही सर्वेच्या आकडेवारीत म्हटलं आहे. दिल्ली निवडणुकीचं मतदान पार पडल्यानंतर एबीपी माझाच्या निल्सने अंतिम एक्झिट पोल जाहीर केला आहे. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार भाजपाला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे, तर आम आदमी पक्ष बहुमतासाठी सत्ता स्थापन करू शकेल. या सर्वेनुसार आम आदमी पक्ष त्रेचाळीस जागा मिळून एक हाती सत्ता स्थापन करेल, तर सव्वीस जागांसह भाजपा दुसऱ्या स्थानावर राहील. याशिवाय काँग्रेसला अवघी एक जागा मिळण्याचा अंदाज आहे. आज झालेल्या मतदानापैकी आपला एकेचाळीस टक्के तर भाजपाला चौतीस, काँग्रेसला पंधरा आणि इतरांना दहा टक्के मतदान झालं. म्हणजेच दोन हजार तेराच्या तुलनेत यंदा आपची मतं बारा टक्क्यांनी वाढले आहे, तर भाजपची मतं एक टक्क्यांनी वाढली आहे. पण काँग्रेसला नुकसान झाल्याचं चित्र आहे. काँग्रेसची मतं तब्बल दहा टक्क्यांनी घटली आहे. मागील विधानसभा निवडणुकीत भाजपाला बत्तीस जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरला होता, पण यावेळी भाजपाला सहा जागांचं नुकसान होण्याचा अनुमान आहे. तर आम आदमी पक्षाने अठ्ठावीस जागा मिळवल्या होत्या, पण यंदा आपला पंधरा जागांचा फायदा होणार असल्याचा अंदाज आहे. केंद्र व राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात व विविध मागण्यांसंदर्भात नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने उद्या दिनांक नऊ फेब्रुवारी सकाळी दहा वाजता अर्धापूर जवळील भोकरफाटा येथे भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बी आर कदम यांनी दिली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने निर्देशित केल्यानुसार नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने हे नियोजित रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असून या आंदोलनात प्रदेश काँग्रेस कमिटीचे स्थानिक पदाधिकारी, जिल्ह्याचे खासदार तथा राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, माजी मंत्री, आजी माजी आमदार, जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी व कार्यकारिणी सदस्य, ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, पदाधिकारी व सदस्य, माजी जिल्हा अध्यक्ष, प्रदेश प्रतिनिधी, जिल्हा परिषद अध्यक्ष, सभापती व सदस्य, पंचायत सभापती, उपसभापती व सदस्य, जिल्ह्यातील काँग्रेसचे सर्वच नगर अध्यक्ष, उपनगर अध्यक्ष, गटनेते व सदस्य, महापौर, उपमहापौर, सभापती, गटनेते व मनपा सदस्य, सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व संचालक, मंडळ मार्केट कमिटीचे माजी सभापती व संचालक, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस, अल्पसंख्याक विभाग, इतर मागासवर्गीय विभाग, अनुजाती व जमाती व इतर विभागाचे अध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य सहभागी होणार आहेत. हे आंदोलन दुष्काळग्रस्त व गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित भरीव आर्थिक मदत द्यावी, जागतिक पातळीवर ज्या प्रमाणात पेट्रोल व डिझेलचे दर कमी झाले आहेत त्याच प्रमाणात राज्यात दर कमी करावेत, भूमी संपादन कायद्यामध्ये करण्यात आलेल्या शेतकरी विरुद्ध दुरुस्त्या मागे घेण्यात याव्या, मराठवाड्याच्या हक्काचे पाणी मिळाले पाहिजे, यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करणार आहेत. तालुक्यातील दुष्काळग्रस्त परिस्थितीशी सामना करण्यासाठी शासनाने शेतकऱ्यांना मदतीचा हात पुढे केला असून शासनाने शेतकऱ्यांना मदतीचा पहिला टप्पा जाहीर केला आहे. कंधार तालुक्यातील अठ्ठावीस हजार पाचशे ब्याण्णव शेतकऱ्यांना वाटपासाठी रुपये अकरा कोटी एकोणऐंशी लाख तेवीस हजार पाचशे सदुसष्ट रुपयाचा निधी उपलब्ध झाला असून पहिल्या टप्प्याचा फायदा तालुक्यातील बासष्ट गावांना होणार आहे, अशी माहिती उपविभागीय अधिकारी सो अश्विनी पाटील, परिविक्षाधीन उपजिल्हा अधिकारी तथा तहसीलदार पवार यांनी दिली आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. जिल्हा परिषद सदस्य आणि त्यांच्या पत्नीला येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी के एस सूर्यवंशी यांनी एका दिवसाची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. नांदेड जिल्हा परिषद सदस्य दिनकर गणपतराव शेवाळे वय वर्ष सत्तेचाळीस आणि त्यांची पत्नी सिंधू दिनकर शेवाळे वय वर्ष चाळीस या दोघांनी आपली पन्नास लाखाला फसवणूक केल्याची तक्रार शिवकांता वैजनाथ तोनसुरे यांनी दिली. त्या प्रकरणी सहा जानेवारी रोजी न्यायालयात आणलेल्या शेवाळे पती पत्नीला शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली. या दोघांनी तरोडा येथील पाच सेटरची दुकानं शिवकांता यांनी विक्रीकंताच्या माध्यमातून विकली होती. त्यासाठी शिवकांता यांनी शेवाळे पती पत्नीला पन्नास लाख रुपये दिले होते. शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांनी शेवाळे पती पत्नीला आज प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सूर्यवंशी यांच्या समक्ष हजर केले. सरकारी वकील जे एम सूर्यवंशी आणि राजू तहसीलदार यांनी दोन्ही पती पत्नीची पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी केली होती. भारत सरकार शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत शैक्षणिक वर्ष दोन हजार चौदा दोन हजार पंधरा साठीचे ऑनलाईन अर्ज अद्यापही काही महाविद्यालयांनी भरले नाहीत. असे अर्ज संबंधित महाविद्यालयांनी तात्काळ भरावे असे आवाहन समाज कल्याण सहाय्यक आयुक्त यांनी केले आहे. नांदेड जिल्ह्यातील बऱ्याच महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्तीचे ऑनलाईन अर्ज समाज कल्याण कार्यालयाच्या लॉगिन आयडीवर पाठवले नाहीत. आज असणारी काही वाढदिवस: देवेंद्र बारसकर, अंकिता तेहरा, सुदेश पेतवार, राहुल देशमुख, शैलेश कुमार, संतोष पाटील, सुशांत चौधरी या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. राजधानी पुन्हा आपचीच, दिल्लीत आपला स्पष्ट बहुमत, एक्झिट पोल. केंद्र व राज्य शासनाच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात उद्या नांदेड जिल्हा काँग्रेसच्या वतीने भव्य रास्ता रोको आंदोलन. कंधार तालुक्यातील दुष्काळग्रस्तांसाठी अकरा कोटी एकोणऐंशी लाखाचा निधी मंजूर.
जिल्हा परिषद सदस्य दिनकर शेवाळे यांना पोलीस कोठडी. राष्ट्रीय लोक अदालतीचे चौदा फेब्रुवारी रोजी आयोजन. शिष्यवृत्तीचे अर्ज ऑनलाईन करा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.